आणि खऱ्या अर्थाने ज्या क्षणाची आपण सर्वजण अगदी आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण आलेला आहे. या ठिकाणी मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभरात ज्यांच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाने धुमाकूळ घातलेला आहे आणि आपल्या कार्यक्रमाच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांच्या मनावरती अगदी ठासून जे राज्य करतात, असे सर्वांचे लाडके अभिनेते, Guinness Book of World Record holder Nitin Gawali भाऊजी यांचा अगदी एका मिनिटात, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर, ज्यांच्या माध्यमातून एवढा सुंदर कार्यक्रम आज हा साकारला गेलेला आहे, यांचंही अगदी एका मिनिटामध्ये या ठिकाणी मंचावरती आगमन होणार आहे आणि त्यानंतर या सुंदर आणि देखणे अशा कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. तरी सर्वांनी सज्ज राहायचं आहे. कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी, हॅलो, कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी येत असलेल्या महिलांना विनंती आहे की मागे भरपूर जागा शिल्लक आहे. कृपया ज्यांना बसण्यासाठी जागा नाही त्यांनी मागे जाऊन डाव्या उजव्या बाजूला भरपूर जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मध्यभागी बसलेल्या या दोन चार माऊल्या यांना पण विनंती आहे की थोडं थोडं आतमध्ये सरकून घ्या, कारण की या ठिकाणी भाऊजी व त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या लाडक्या या ठिकाणी सुवर्णाताई यांची या ठिकाणी आता एंट्री होणार आहे. त्यामुळे विनंती आहे की या ठिकाणी थोडीशी या मधातल्या स्पेसमध्ये जागा ठेवू.
इथल्या महिलांना विनंती, वेळ भरपूर झालेला आहे. आपले 15 मिनिटं फक्त मॅनेजमेंट करण्यातच गेले. थोडं सहकार्य करा, जेणेकरून कार्यक्रम चालू होईल. प्रवेशद्वाराजवळ ते उभे आहेत. फक्त इथं जायला यायला जागा.
या या ग मावशी या मोठ्या मोठ्या बाहेर यांची वर्णी कला, मोठ्या मोठ्या नेते नाही यांची वर्णी कला. नितीन भाऊजी आली वर्णी कला, नितीन भाऊजी आली आली आले मनोरंजनाला, हो मिनिस्टर नितीन भाऊजी आली आली. विनंती सर्वांनी थोडस बाजूला बसायचं आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या मुख्य आयोजिका
महिलांना विनंती.
एवढा भव्य दिव्य होम मिनिस्टर कार्यक्रम साकारलेला आहे, यासाठी भव्य दिव्य होम मिनिस्टर कार्यक्रम साकारलेला आहे, यासाठी उपस्थित झालेल्या सर्व महिलांचं सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, अथ स्वागतम. ज्या क्षणाची आपण सर्वजण वाट बघतोय म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके अभिनेते, सेलिब्रिटी अँकर, होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे धुरंधर नितीन गवळी भाऊजी, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या आयोजिका सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर, त्याचबरोबर लाडके नेते आदरणीय देवीदास भाऊ दरेकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि लगेच या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत.
दरेकर साहेब एंट्री घ्यायची का? घ्यायची ना? हा ठीक आहे. अँकर तिथे रेडी, बाजूला सरा, फक्त मोबाईल वाले थांबा, बाकीच्या महिलांनी बसून घ्या. समोर उभे असलेल्या महिलांचं काय आता चाललंय तिथे? बसा ना खाली तिथे आणि यायला जायला जागा ठेवा. तुम्ही पुढे या, इकडे जागा आहे, चला साऊंड जवळ या, इथे इथे छान आवाज येतोय. चला रेडी का? 1 2 3. ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम आहे सुवर्णवेद फाउंडेशनचा आदरणीय सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर आहे, आपणा सर्वांना परिचित असणाऱ्या आणि नेहमी समाजहिताचे कामं वेळोवेळी ज्या करत आलेल्या आहेत, आजच्या कार्यक्रमात खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं स्वागत करण्याची जबाबदारी ज्यांची आहे, पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटाचे लोकप्रिय कार्यक्षम कार्यसम्राट सदस्य आणि पुणे जिल्हा शिवसेनेचे प्रमुख देवेदासजी दरेकर आणि सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून महिला सन्मानासाठी महाराष्ट्रभर गाजत असलेला सेलिब्रिटी अँकर नितीन भाऊ गवळी प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आता काही क्षणातच नितीन भाऊजींची आणि आदरणीय सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर, देवीदास भाऊ दरेकर यांची एंट्री या ठिकाणी होणार आहे. एंट्री होत असताना आपण जोरात टाळ्यांचा गजरात त्यांचं सहर्ष स्वागत करायचंय. त्यांच्या समेत जिल्ह्यातून आलेले सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. चला, एंट्री एंट्री होणार. थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा. हा, आपल्या सर्वांचं मनोरंजन करण्यासाठी.
नमस्कार, जय शिवराय. संपूर्ण महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेर प्रसिद्ध 3000पेक्षा जास्त महिलांच्या कलागुणांना वाव देणारे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, होम मिनिस्टर फेम अभिनेते नितीन गवळी यांचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये सुरू होत आहे. आणि काही क्षणात ज्याची आपण वाट पाहत आहात ते आपल्या सर्वांचे लाडके नितीन गवळी भाऊजी यांचं आगमन होत आहे. सर्वांनी हात उंच करून त्यांचं स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी काही क्षणातच ज्यांच्या माध्यमातून हा महिला मनोरंजनासाठी कार्यक्रम आहे आणि ज्यांना वरुण राजाची सुद्धा साथ आहे, अशा सुवर्णवेध फाउंडेशनच्या सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर आणि जिल्हा प्रमुख शिवसेनेचे तसेच लोकप्रिय कार्यक्षम सदस्य पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटाचे देवीदास भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून आयोजित कार्यक्रमासाठी आपली सर्वांची उपस्थिती आहे. आणि अगदी काही क्षणातच त्यांचं आगमन या ठिकाणी स्टेजवर होणार आहे. आगमन होत असताना अत्यंत सुंदर अशी व्यवस्था या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आलेली आहे.
युट्यूबला आहे का?
लाईव्ह लाईव्ह टाकली. आता लाईव्हला लय कमी कमी लोक बघतायत आणि पाऊस आहे ना, त्यामुळे जरा मला वाटलं रिस्पॉन्स मिळेल. बघू. आले आले आले.
या ठिकाणी ताईंचं आगमन होतंय. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या निमित्ताने जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आपला माणूस शरद दादा सोनवणेंचे आगमन होतंय. टाळ्यांचा गजरात दादांचं सहर्ष स्वागत करा. दादांचे या ठिकाणी आगमन होत असताना सुवर्णवेद फाउंडेशनच्या सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे सदस्य देवीदास भाऊ दरेकर आणि महाराष्ट्रभर गाजत असलेला तुफान विनोदी कार्यक्रम महिलांच्या आवडीचा खेळ रंगला पैठणीचा फेम 3000 पेक्षा अधिक प्रयोग ज्यांनी केलेले आहेत सेलिब्रिटी अँकर नितीन भाऊजी गवळी. टाळ्या वाजवा जोरदार.
सगळ्यांनी हात वरती करून जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करायचं आहे. पुढचे सलग 3 तास धमाल मस्ती आणि मनोरंजन आपल्या सर्वांचा आवडता होम मिनिस्टर आता खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सुरू होईल. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राबाहेर प्रसिद्ध Guinness book world record holder आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते नितीन गवळी भाऊजी यांचं आगमन होत आहे.
टाळ्या वाजवा.
खेळ पैठणीचा जग कसं रंगला, खेळ पैठणीचा जग कसं रंगला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टर चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टर चला.
चला टाळ्या वाजवा सर्वांनी.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टर चला.
धन्यवाद.
नितीन भाऊजी येत दारी बसू वाटत नाही घरी.
टाळ्या वाजवा सर्वांनी, दोन्ही हात वरती करून.
मोठ्या मोठ्या नेत्या नाही त्यांची आवडी कला, मोठ्या मोठ्या नेत्या नाही यांची आवडी कला.
वा
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टर चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टर चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टर चला.
वा, मनापासून धन्यवाद. एकदा कलाकारांसाठी टाळ्या वाजवा. आणि आजच्या कार्यक्रमात ज्यांची विशेष अशी उपस्थिती आहे, आपल्याकडे केव्हाही कार्यक्रम असल्यानंतर वेळोवेळी ज्यांचं मार्गदर्शन आणि ज्यांचं प्रेम खऱ्या अर्थाने आपल्यावर आहे, जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आपला माणूस शरद दादा सोनवणे दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांच्या माध्यमातून कार्यक्रम आहे आपणा सर्वांना परिचित असणाऱ्या सुवर्णवेद फाउंडेशनच्या आदरणीय सुवर्णाताई देवीदास भाऊ दरेकर आणि आदरणीय जिल्हा परिषदेचे सदस्य देवीदास भाऊ दरेकर यांच्या वतीने दादांचा शाब्दिक सन्मान संपन्न होतोय. खरं तर दादा हे आपल्या परिवारातील आहेत, म्हणून दादांनी सांगितलेलं आहे, माझा सन्मान हा फक्त शाब्दिक आपण करावा. दादांचं सहर्ष स्वागत. सेलिब्रिटी अँकर नितीन भाऊ गवळी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य शिवसेनेचे विस्तारक सचिन भाऊ बांगर, महिला आघाडीच्या नेत्या आदरणीय प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, तालुका युवा सेना प्रमुख योगेश भाऊ थोरात आणि सर्व सहकारी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि यानंतर या ठिकाणी दादा आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा प्रदान करतील. दादांना विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. मला खूप आनंद झाला की एवढ्या महिला आज त्या पावसाच्या जमल्या. बघा, पाऊस हा आनंदाचा आहे. आज जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने देवीदास हा माझा मावस भाऊ आहे. आम्ही एकत्र शाळेत गेलो आणि फडक्यामध्ये भाकरी बांधल्या. बरं का ताई? ए ताई, माझ्याकडे फडक्यामध्ये भाकरी बांधल्यात आम्ही, मी आणि त्यांनी. आणि भाकरी बरोबर पिवळं लोणचं, बस एवढीच भाजी होती. एक काळ होता तो, खाकी पॅन्ट, सफेद शर्ट, पायात चप्पल नाही आणि जर बटन तुटला पॅन्टीचं तर खरमुटा, त्याला पेडकावलं. अशा परिस्थितीत पुढे आलं. घोडेगावमध्ये शिक्षण झालं. माझं आजोळ घोडेगाव, माझी मावशी दरेकरांच्या घरामध्ये. आम्ही दोन भाऊ, मी झालो आमदार आणि तुमच्या आशीर्वाद झालाय हा बाबा आमचा जिल्हा परिषद सदस्य. तुमच्या आशीर्वादाने, तुम्ही आशीर्वाद दिला माझ्या भावाला. आणि आता महिलांचं राज्य आलंय, महिला राज. त्यामुळे देवीदास रावांना आता यावेळेला काही संधी नाही. आता संधी कुणाला? होम मिनिस्टरला. कुणाला? काय नशिबाने होम मिनिस्टरला संधी मिळाली तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने.
तर आमच्या या होम मिनिस्टरना तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये पाठवणार ना? पाठवणार? हात वर करून दाखव मला. क्या बात आहे. मी नेहमी सांगत असतो आणि माझे नेते एकनाथजी शिंदे साहेब नेहमी सांगतात, अभी राजा का बेटा राजा नहीं होगा, राजा का बेटा राजा नहीं होगा, जो काम करेगा वो राजा होगा, जो काम करेगा वो राजा होगा. ठीक आहे बाबा. हा काम करणार थोडा तापट आहे आमचा भाऊ, हा तापट आहे पण खरा आहे. त्यामुळे त्यांनी काम केलंय, या मतदारसंघामध्ये मेहनत केली, मशागत केली. पुन्हा एकदा निवडणुका लागल्यात. मधल्या काळामध्ये लोक म्हणायचे की शिवसेना संपली, सगळे नेते सोडून गेले पुणे जिल्ह्यातून, बरं का नितीन भाऊ, रवी भाऊ, आणि हे म्हटले की शिवसेना संपली. मग मी असं म्हटलं त्यांना, आपलं सोनं आहे, सोन्याचा काय भाव आहे सांगा ना मला, काय भाव आहे तुम्हाला माहित आहे? 1 लाख. सोन्याचा भाव काय? 1,40,000. माझं आडनाव काय माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे? माझं आणि सोन्याचं जवळचं नातं आहे. मी सोनवणे ना, हा जवळचं नातं आहे माझं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं सर्वांना, सोन्याचे 1000 तुकडे केले, 1000 सोन्याचे. कशाचे? सोनं घेतलं त्याचे 1000 तुकडे केले, सोन्याची किंमत कमी होईल का? तसा शिवसेनेतून कितीही नेते गेले, शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही. तो धनुष्यबाण आहे, तो धनुष्यबाण हिंदू हृदय सम्राट सेनापती सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण, प्रभू रामचंद्रांचा, छत्रपती शिवरायांचा धनुष्यबाणाला आपण पराभूत होऊन देऊ का? जबाबदारी वाढली ना तुमची. तर या धनुष्यबाणावर आपल्या सुवर्णाताई देवीदास दत्तात्रय दरेकर, सगळं नाव सांगतो कारण माझा मावस भाऊ आहे, यांना आपण ताकद द्यायची आहे. आता काहीतरी कार्यक्रम घेतल्याशिवाय तुम्ही एकत्र येणार, तुम्ही हुशार येणार. आम्ही म्हटलं या या या, ताई आहे, ताई आहे, बाई आहे, वहिनी आहे, येत नाही. बाबा मला काम आहे, मुलांची शाळा आहे, शेती आहे, डबा आहे, घरात अडचणी किती आहे, सासऱ्याचं करू का, सासूचं करू का, घरातलं करू का, आणि मग कसं येऊ? पण खेळ पैठणीचा लावला नितीन भाऊंचा, फेमस माणूस आमचा नितीन भाऊसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा आपण सर्वांनी.
आणि मग आवड असली का, काय हुशार आहे तुम्ही. ते अजून बोलायचे, थांबा जरा. सचिनराव, अरे सचिन आलाय आमचा. आवड असली का सवड मिळते. बघा, मी भाषण नाही करायला आलो, मी तुमच्याशी संवाद करायला आलो. मला भाषण आवडत नाही खास. लोक कंटाळतात रट्ट्यावर भाषण. एवढ्या कोटीची पाईपलाईन, एवढ्या कोटीच्या टाकी आणि एवढ्या कोटीचे रस्ते लोकांना निवडता आवडत नाही. परंतु काय आवडतं तर वेळोवेळी सर्वसामान्य माणसाला जो माणूस भेटतो आणि त्याचं म्हणणं ऐकून घेतो आणि जो माणूस सर्वसामान्यांसाठी 2 मिनिटं रस्त्यात थांबतो आणि बाई तुझं काय काम आहे, दादा तुझी काय अडचण आहे असं म्हणणारा आणि 24 तास लोकांमध्ये रमणारा माणूस. बघा, आता आमची मागच्या महिन्यामध्ये घरामध्ये दशके झाली दरेकरांची. या दरेकर परिवाराने स्वतःच्या खिशातले पैसे घालून किती पैसे दिले? 10 लाख रुपये खिशातले, सरकारचे नाही. काय बांधलंय दशके? दशके घालून तुम्ही गेले का? किती लोक गेले? काय बांधलंय ताई? काय बांधलंय तुम्हाला बसायला? तुम्हाला बसायला उन्हाळा पावसाळा हिवाळ्यामध्ये शेड बांधलं. मला सांगा, आज 10 रुपयाचे नोट पडले तर माणूस 10 वेळा विचार करतोय. 10 रुपये तुझ्या खिशातून आता सतत तुझ्या हातातून पडले ताई, तू काय करणार? शोधणार नाही तुझ्या घामाचे 10 रुपये जरूर शोधणार. 10 लाख रुपये घालून सभा मंडप बनवलाय दशकीय शेडचा दरेकर परिवाराने, त्यांना मानलंच पाहिजे, मानलं पाहिजे ना. तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य, सत्यकर्माला सहाय्य करायचे आपल्या सर्वांना. एकनाथ शिंदे साहेबांची मेहनत खूप आहे, बाळासाहेबांचा धनुष्यबाण आमच्या खांद्यावर आहे, पुणे जिल्ह्याची जबाबदारी शरद सोनवणेच्या खांद्यावर आहे, जिल्हा प्रमुख आहे त्या पक्षाचे, ते आमचे युवा सेना प्रमुख आहे, तिथे उपतालुका प्रमुख आहे आमचे अजयजी चव्हाण, इथे वळसे पाटील कुटुंबातले. तुम्हाला असं वाटायला नको की आमच्याकडे वळसे नाही, आमच्याकडे वळसे आहे, रवी वळसे पाटील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आपण सर्वांनी या दरेकर परिवाराच्या कुटुंबाला विजयी भव म्हणून आशीर्वाद द्या. आपले सगळे रस्ते, आपले सगळी कामं, आपल्या गावातल्या सगळ्या अडचणी याची जबाबदारी शिवसेनेचा प्रमुख म्हणून आमदार शरद सोनवणे घेतोय. हा माझा शब्द माझ्या महिला भगिनींना आहे. 100% आम्ही कामं करणारी मंडळी आहोत. तुम्हाला माहित आहे की मी कसा निवडून आलोय? तुम्ही ओळखताय मला? किती महिला ओळखतात मला कोर्टवर? मी जरा फेमस झालो काय आता? सचिन जरा फेमस झालं. मग मी कसा निवडून आलोय यावेळेला? कुठल्या चिन्हावर?
नाही कसा पक्षावर का अपक्ष? तुम्ही पेपर वाचता, मीडिया वाचता, टीव्ही पाहता, जुन्नर तालुक्यातून आलो, अपक्ष आलो, लोकांचा विश्वास. शरद दादा बोलले तर ते शब्द पूर्ण करणार. एकनाथ शिंदे साहेबांच्या तुम्ही लाडक्या बहिणी आहे, तुम्हाला सुख दुःखामध्ये मी तुम्हाला हा शब्द देऊन जातो. देवीदासला तुम्ही फोन करायची गरज नाही, तिला फोन करायची गरज नाही. मी तुम्हाला सांगतो, शिवसेना आमची जी कार्यरत आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट महिलांना सांगतो. आता हल्ली काय सगळ्यात मोठा अडचण, महिलेला सांगतात डॉक्टर की तुला आता गर्भाशय काढावं लागेल. सांगतात की नाही? गर्भाशय म्हणजे काय? पिशवी. किती रुपये खर्च आहे माहित असेल तुला? किती खर्च आहे? किती खर्च आहे? एवढं नाही ना पिशवी लागला. कुणाची पिशवी लागली तुला माहित असेल? 50,000, 40,000, 45,000, 50,000. मी आपल्याला शब्द देतो अतिशय जबाबदारीने, ज्या महिलांना कुठलाही त्रास, आजारपण, बिचारी शेती करते, घरामध्ये तोडला तोड मिळते, पैसा नाहीये, गरिबांसाठी सांगतो मी, ज्याचा बंगला आहे त्याला पैशाची काही अडचण नाही, म्हणजे गरीब आहे, तिचा हातावर पोट आहे, तिच्या आयुष्यात तिच्या शरीरामध्ये काहीतरी बदल झाले, उद्या अपेंडिक्सचं ऑपरेशन सांगितलं, उद्या हर्नियाचं ऑपरेशन सांगितलं, उद्या पिशवीचं ऑपरेशन सांगितलं, उद्या गरीब महिलेला कॅन्सरचं ऑपरेशन सांगितलं, बायपास सांगितलंय, माझा नंबर लिहून घ्या, मी देतो तुम्हाला. त्या गरीबाचं मोफत ऑपरेशन करून द्यायची जबाबदारी शिवसेना परिवार आहे. आणि माझा कॉन्क्रीट शब्द आहे, एकदा शब्द दिला तर आम्ही मागे हटत नाही, ही शिवसेना आहे. त्यामुळे हा शब्द, माझा नंबर आपण लिहून घ्या मुद्दामून. आणि बघा, नवरा बायकोचं भांडण तर मला फोन करायचा, नवरा बायकोचं भांडणाला मला फोन करायचा. आणि तुमच्या वाटपात वाटप होईल ना, तुमच्या घराकडे वाटप होतात तर माझंही वाटप होत जाऊ द्या, वाटपासाठी सुद्धा फोन करायचा आहे. ऑपरेशन तुमचं करायचं आहे, पण असं आहे प्रायव्हेटला ऍडमिट होऊन मला फोन करायचा, प्रायव्हेटच्या नादी लागायचंच नाही तुम्ही गरिबाने. पुण्याला मी जे सांगत त्या हॉस्पिटल तुम्ही जायचं, येण्या जाण्याचा खर्च तुमचा, तुमचे ऑपरेशन मोफत करायची जबाबदारी आमच्या शिवसेना परिवारची आहे, हे मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो. नंबर घ्या, 98, चला लवकर लाडक्या बहिणी, 98 67 40 45 67. परत सांगू का? 98 67 40 45 67. प्रायव्हेटला ऍडमिट होऊन मला फोन करायचा नाही. आजारपण कळल्या कळल्या मला फोन करायचं. ऑपरेशनची जबाबदारी माझ्या जिल्हा प्रमुखाची, माझी, माझ्या या वहिनीची, आमच्या सर्वांची. तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही. आज पाऊस पडलाय, मला खात्री झाली आहे या जिल्हा परिषदेमध्ये, या जिल्ह्यामध्ये शुभ संकेत. हा माझं लग्न झालं 1 मे 1994. कधी झालं? 1 मे. 1 मेला काय असतं? महाराष्ट्राचा वाढदिवस, त्या दिवशी माझं लग्न झालंय. म्हणून लोकांनी मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलंय. 1 मे 1994 माझं लग्न झालं आणि 1 मे 1994 ला जिथे लग्न झालं नारायणगावच्या कॉलनीवर, एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला का मंडप तर उडून गेलाच, तांदूळ टाकायला माणूस शिल्लक नाही राहिला. फक्त स्टेजवरची माणसं होती.